नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमय ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचा आपला भाग चालला आहे 43वा, गुरुपूजन. ज्ञानेश्वरीच्या भव्य रम्य प्रांगणात आपण आत्तापर्यंत भरपूर विहार केलेला आहे, तरीही ज्ञानेश्वरीच्या अवीट शब्दमाधुरीने आपली ज्ञानोत्कंठा ताजीच राहते. भगवंतांच्या अमृतबोलीमुळे अर्जुनाची अशी स्थिती झालेली आहे. ऐन युद्धप्रसंगीसुद्धा अर्जुन आपली तत्व जिज्ञासा साक्षात परब्रह्माकडून फेडून घेत होता. गुणातीताचं वर्णन ऐकून उल्हासित झालेल्या अर्जुनाने गुणातीताची लक्षणं भगवंतांना विचारली. त्यावर भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे की सत्वगुणाचा प्रकाश, रजोगुणाची प्रवृत्ती किंवा तमोगुणाचा मोह प्राप्त झाला असताही गुणातीत योगी त्यांच्याविषयी निर्विकार असतो, कारण गुणानुसार घडणाऱ्या सहज कर्मांचा कर्तेपणा त्याच्या ठिकाणी नसतो. ज्ञानेश्वर त्यासाठी सार्थ उदाहरण देतात की युद्धभूमी जशी यशापयशाविषयी उदास असते, तद्वतच गुणातीत योगी गुणांना जिंकणारा किंवा गुणांकडून पराभव पावणारा नसतो. सर्व कर्म प्रकृतीकडूनच घडत आहेत, माझ्याकडून नाही. या बोधाने गुणातीत योगी कर्माला प्रवृत्तच होत नसल्यामुळे सर्वारंभ परित्यागी म्हणजेच कर्तेपणाने कर्माचा आरंभ न करणारा ठरतो. प्रकृतीकडून होणाऱ्या कर्माचा तो स्वीकार किंवा त्याग दोन्हीही करत नाही. इथे श्री ज्ञानेश्वर म्हणतायत की स्वस्वरूपी स्थित असल्यामुळे सूर्याच्या घरी जशी अंधार किंवा उजेड ही कल्पना नाही, तसंच गुणातीताला सुखदुःख, मानापमान, प्रिय अप्रिय अशी द्वंद्वच नसतात. मातीचं ढेकूळ, दगड आणि सोनं हे त्याच्यासाठी समानच असतात. असा गुणातीत झालेला योगी भगवंताखेरीज कुठेही मन न गुंतवता त्याची एकनिष्ठेने भक्ती करतो. विश्वस्वरूपात भगवंतच नटलेला आहे. रत्न आणि त्याची प्रभा यात जसं वेगळेपण नसतं, त्याचप्रमाणे विश्व आणि भगवंत यातही वेगळेपण नाही आहे, हे तो पक्क जाणून असतो. हीच भगवंतांची अव्यभिचारी भक्ती आहे असं श्री ज्ञानेश्वर म्हणतात आणि या अव्यभिचारी भक्तीचं निस्संदिग्ध सुंदर विवेचनही करतात.
380 आणि 381व्या ओवीत ते म्हणतात, म्हणून विश्वपण जावे मग माते घेयावे, तैसा नव्हे आगवे सकटची मी, ऐसेनी माते जाणीजे ते अव्यभिचार भक्ती म्हणीजे, येथे भेदू काही देखिजे तरी व्यभिचारू तो. अर्थ, म्हणून विश्वाला दूर लोटावं, विश्वाचा निरास करावा आणि मग मला घ्यावा, असा मी नाही तर अवघ्या विश्वासकटच मी आहे. अशा प्रकारे मला जाणलं तर ती माझी अव्यभिचारी भक्ती होईल, कारण या भक्तीमुळे सगळ्या विश्वात माझ्या विना दुसऱ्या कशाचा अनुभव घेतला जाणार नाही, माझ्या विना दुसऱ्या कशाचीही कामना केली जाणार नाही. मात्र जर माझ्यात आणि विश्वात काही भेद पाहिला तर तो मात्र नक्कीच व्यभिचारच होईल. या प्रकारे परमेश्वराची अव्यभिचारी भक्ती करणारा गुणातीत योगीराज सायुज्य मुक्ती प्राप्त करतो, अर्थात तोच भगवंत बनतो. अव्यभिचारी भक्तीची अशी व्यापक आणि परिपूर्ण व्याख्या प्रस्थापित करूनच श्री ज्ञानेश्वरांनी लोककल्याणाच्या कार्यालाही केवढं उन्नत असं स्थान दिलंय. 14व्या अध्यायात ज्या अव्यभिचारी भक्तीचं उत्कृष्ट विवरण श्री ज्ञानेश्वरांनी केलं आहे, त्याच अव्यभिचारी भक्तीने परिपूर्ण असं आपल्या परब्रह्मस्वरूप सद्गुरूंचंही वाङ्मयीन पूजन 15व्या अध्यायाच्या प्रारंभी श्री ज्ञानेश्वर करतात. 15व्या अध्यायातलीच आपण पहिली आणि दुसरी ओवी ऐकूयात. आता हृदय हे आपुले, चौफळूनिया भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची, ऐक्य भावाची अंजुळी, सर्वेंद्रिय कुमंगळी, भरूनिया पुष्पांजळी अर्घ्यू देवो. आपल्या शुद्ध केलेल्या हृदयरूपी चौरंगावर गुरुचरणांची स्थापना करू. श्री गुरु आणि आपण आणि हे सर्व जगत एकच आहे या ऐक्यभावाच्या ओंजळीत सर्व इंद्रियरूप कमलकळ्या घेऊन त्या पुष्पांजलीचं अर्घ्य श्री गुरूंच्या चरणावर देऊ. अहंकाराचा मल निघून गेल्यावर हृदय शुद्ध होतं. निरहंकाराशिवाय गुरुभक्ती शक्यच नाही आहे. परब्रह्मस्वरूप सद्गुरूंच्या चरणकमलांचं निरंतर चिंतन शिष्याच्या विमल हृदयात चालतं. एकमेवा द्वितीयता हे परब्रह्म्याचं प्रमुख लक्षण असल्यामुळे, म्हणजेच परब्रह्म्याखेरीज दुसरं काहीही नसल्यामुळे प्रिय अप्रियादी कोणतंही द्वंद्व शिष्याच्या मनी राहत नाही. त्याची सर्व इंद्रिय जे जे विषय स्वीकारतात त्यांच्यामधला भेद नष्ट होऊन ते ईशमयच होतात. आणि म्हणूनच श्री ज्ञानेश्वर म्हणतात की ऐक्यभावाच्या अभेदाच्या ओंजळीत सर्व इंद्रियरूप कमळकळ्या भरूनच त्या पुष्पांजलीचं अर्घ्य गुरुचरणावर देऊयात. एकनिष्ठेचं गंध त्या चरणांना लावूयात. प्रेमाची नुपूरं घालूयात. शरीर आणि प्राण म्हणजे स्थूलदेह आणि लिंगदेह यांच्या खडावा करून गुरूंच्या दोन्ही चरणात घालूयात. त्यानंतर भोग तसेच मोक्ष यांचा निंब लोण त्या चरणांवरून उतरवून टाकूयात. अशा रीतीने सद्गुरूंना तन मन धनानेच काय ते आत्म्यानेही शरण जावं अशी श्री ज्ञानेश्वरांची इच्छा आहे. या गुरुचरण सेवेमुळे ज्ञान उत्कर्षाला पावतं आणि अमृताचा सागर बनतं अशी त्यांची सार्थ श्रद्धा आहे. अध्यायातील 12वी ओवी. सूर्य अधिष्ठिली प्राची जगा राणी व दे प्रकाशाची, तैशी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. अर्थ, सूर्याने पूर्व दिशेचा अंगीकार केला असताना अखिल जगाला प्रकाशाचं राज्य प्राप्त होतं. त्याचप्रमाणे गुरु अनुग्रह लाभलेल्या शिष्याकडून सर्व श्रोत्यांना ज्ञानाची दिवाळी उपभोगता येते असं श्री ज्ञानेश्वर म्हणतात. मी माझ्या गुरूंचे एकुलते एकच मूल आहे, त्यामुळे त्यांची सर्व कृपा मलाच मिळालेली आहे. 15व्या अध्यायातील 21वी ओवी ऐकूयात. म्हणून रिकामे तोंड करू गेले बडबड, की गीता ऐसे गोड आतुडले. अर्थ, म्हणून माझं रिकामं अशिक्षित तोंड बडबड करू गेलं तर त्याच्या बोलण्यात गीतेसारखं ब्रह्मरसाने भरलेलं मधुर शास्त्र सहज सापडतं असं नमूद करणाऱ्या श्री ज्ञानेश्वरांमधली अपार गुरुनिष्ठा, गाढ विनम्रता आणि विलक्षण सरलता मोहकतेनेच प्रत्ययास येते. सर्वात्मक परमेशाच्या ज्ञानानुभूतीसाठी प्रखर विरक्तीची अत्यावश्यकता आहे असं श्री ज्ञानेश्वर म्हणतायत. अन्नात विष आहे हे माहीत झाल्यास जेवणारा त्या अन्नाचा त्याग करतो. तसंच संसाराची अनित्यता ज्याला तीव्रतेने जाणवते त्याच्यामागे वैराग्य आपणहून लागतं. संसाराचं हे अनित्यत्व विश्वेश्वराने वृक्षाच्या रूपकातून आपल्याला समजावलेलं आहे असं सांगून श्री ज्ञानेश्वरांनी गीतेच्या 15व्या अध्यायाचं महाद्वार आपल्यासाठी उघडलेलं आहे. आपण आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत.